आशिया कपचा 17वा हंगाम आजपासून सुरू होणार असून 28 सप्टेंबरपर्यंत ही स्पर्धा चालेल. यंदा ही स्पर्धा T20 स्वरूपात खेळवली जाणार असून सर्व सामने अबुधाबी आणि दुबईमध्ये खेळवले जातील. भारतीय यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंत इंग्लंडहून भारतात परतलाय. तो लवकरच बंगळुरू येथील BCCI centre of excellence येथे सराव करणार आहे. त्याचा फिटनेस रिपोर्ट अद्याप पूर्णपणे जाहीर झालेला नाहीये, परंतु ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या वेस्ट इंडिज विरुद्धच्या भारताच्या पुढील मालिकेतून पंत पुनरागमनाकडे लक्ष देत असल्याचं मानलं जात आहे. विश्व बॅडमिंटन फेडरेशन 2025च्या बॅडमिंटन हंगामातील हाँगकाँग सुपर 500 दर्जाच्या आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून प्रारंभ होतोय. या स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी यांच्याकडून दर्जेदार कामगिरीची अपेक्षा बाळगली जाते. CAFA Nations cup 2025च्या स्पर्धेत भारतानं कांस्य पदक जिंकलंय. भारतानं आपल्यापेक्षा खूप वरच्या रँक असलेल्या ओमानच्या संघाला पेनल्टी शूटआउटमध्ये 3-2 असं नमवून हा ऐतिहासिक विजय मिळवला आहे. भारतीय पुरुष हॉकी संघानं हॉकी आशिया कप 2025मध्ये दक्षिण कोरियाला 4-1 पराभूत करत विजेतेपद पटकावलंय. या शानदार विजयानंतर बिहार सरकारनं विजेत्या संघातील प्रत्येक खेळाडूसाठी 10 लाख रुपये आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांसाठी 5 लाख रुपये रोख बक्षिसाची घोषणा केली. नवनीत कौर व मुमताज खान यांच्या गोलांच्या हॅट्रिकच्या जोरावर भारतीय महिला हॉकी संघानं सिंगापूर महिला संघाचा 12-0 असा धुव्वा उडवला आणि आशियाई हॉकी करंडकाच्या सुपर 4 फेरीमध्ये प्रवेश केला. अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धेत कार्लोस अल्कराज विजेता ठरला. त्यानं अंतिम सामन्यात यानिक सिनरचा 6-2, 3-6, 6-1 आणि 6-4 असा विजय मिळवला. त्याचं हे सहावं ग्रँड स्लॅम विजेतेपद ठरलंय. प्रो कबड्डी लीग स्पर्धेच्या 12व्या हंगामातील 22वा सामना पुणेरी पलटण आणि पटना पायरेट्स या दोन्ही संघांमध्ये पार पडलाय. या सामन्यात पटना पायरेट्सकडून दमदार खेळ पाहायला मिळाला. हा सामना पटना पायरेट्सनं 48-37 अशा फरकानं आपल्या नावावर केला आहे.